राजगुरुनगर वाडा रोड येथे कालपासून बेपत्ता असलेल्या आठ व नऊ वर्षाच्या दोघा सख्ख्या बहिणींचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. राजगुरुनगर शहरातील वाडा रोड येथील वर्दळीच्या लोकवस्तीत हा प्रकार घडला. काल दुपारी या दोन्ही लहान मुली खेळत असताना अचानक गायब झाल्या. परिसरात शोध घेऊनही त्या आढळून आल्या नाहीत. पोलिसात मिसिंगची तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी शोध घेतला. अखेर या मुलींचा मृतदेह घराजवळ असलेल्या व बारमध्ये काम करणाऱ्या परप्रांतीयांच्या खोलीत असलेल्या गुडघाभर पाणी असलेल्या बॅरलमध्ये आढळून आला. पोलिसांनी एका प्रौढ व्यक्तीला ताब्यात घेतले असून दोन्ही मुलींची मृतदेह ससून हॉस्पिटल येथे उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले असल्याची माहिती दिली. उत्तरीय तपासणीनंतरच अधिकृत माहिती देणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान या मुली बाहेर गावहून मोलमजुरी करण्यासाठी आलेल्या गरीब मजूर कुटुंबातील आहे. या घटनेमुळे पुणे जिल्ह्यासह राज्यात संतापाची लाट उसळली आहे. AMBEGAON TIMES, Khed.
खऱ्या अर्थानं आज पहाटे मला या गोष्टीची कल्पना मिळाली आणि मिळाल्याच्या नंतर तातडीनं आपल्या पोलीस यंत्रणेशी मी संपर्क केला. खऱ्या अर्थानं ही घटना अत्यंत दुर्दैवी, आपल्या याला पाशवी वृत्तीची लोकं जी आहेत अशा प्रकारची लोकं असू शकतात याबद्दल खूप खेद वाटतो. आणि लहान बालकांवर अशा पद्धतीनं अन्याय होणं, अत्याचार होणं, भ्रूण हत्या होणं हे दुर्दैवी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माहिती घेतल्याच्या नंतर तो जो मुख्य आरोपी आहे, पोलीस यंत्रणेशी माहिती घेतल्याच्या नंतर सकाळी घेतली, आत्ता समक्ष या ठिकाणी घेतली. त्या निर्दयी व्यक्तीला या ठिकाणी अटक झालेली आहे, गुन्हाही दाखल झालेला आहे. परंतु त्याचसोबत आपला जो सर्वांची म्हणणं आहे की तिथं तीन चार अजूनही त्याचे साथीदार तीन चार दिवसापूर्वी त्या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत. त्यांच्या तपासाबाबत आता अधिकाऱ्यांशी आपण त्यांना सांगितलं की तातडीनं उपाययोजना करून त्यांचं लोकेशन घेऊन कारवाई त्यांच्यावर शोधण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि हे होत असताना खऱ्या अर्थानं आता घटना ही दुर्दैवी घडलेली आहे. ज्या व्यक्तीनं केलेली, तिला ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांना फाशीची शिक्षा तर नक्कीच झाली पाहिजे. सर्वांबरोबर मी पण आहे, कारण लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना यापुढं घडू नये म्हणून कुणाला तरी चपराक मिळाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून हा गुन्हा लवकर चालवला जाऊन आरोपीला या ठिकाणी फाशीची शिक्षा होण्यासाठी मी सर्व समाज बांधवांबरोबर या ठिकाणी नक्की आहे. दुसरा मुद्दा, अशा घटना एखाद्या गरीब कुटुंबाला कायमस्वरूपी बर्बाद करणाऱ्या या घटना आहेत.
या लहान बालकांचे आईवडील हे नोकरदार आहेत. आपला उपजीविका या ठिकाणी हातावर पोट आहे. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून तातडीनं कलेक्टर साहेबांना पोलीस स्टेशनचा अहवाल लगेच दाखल व्हावा म्हणून आत्ताच त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं कलेक्टर साहेबांशी बोलून तातडीनं या कुटुंबाला मदत होण्यासाठी सुद्धा मी या कुटुंबाबरोबर निश्चित या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. प्रयत्न म्हणण्यापेक्षा मिळवून देणार आहे. आणि तिसरा मुद्दा, खऱ्या अर्थानं अशा ज्या घटना आपल्या तालुक्यामध्ये शेजारी भोसरीला आता एक घटना घडली, अजूनही एक दोन तीन घटना घडल्या, अशा प्रकारच्या घटना का घडतात याचं पालमुळं शोधण्याचं काम पोलीस प्रशासनानं यापुढं करावं. अशा पद्धतीनं अवैध मार्गानं काही गोष्टी जर आपल्या भागात चालू असतील तर त्यासुद्धा या ठिकाणी मुळापासून उपटून टाकण्याचं काम यंत्रणेनं करावं, अशा विचाराचा मी या ठिकाणी आहे. आणि त्या माध्यमातून त्या आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठीच आपण प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी मी जरी एक दीड तास उशिरा आलो असलो तरी माझा संपर्क त्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ आणि आपल्या पोलीस यंत्रणेशी चालू होता. या ठिकाणी आल्याच्या नंतरही त्यांच्याशी आता संपूर्ण माहिती आणि सूचना दिलेल्या गेलेल्या आहेत. पोलीस यंत्रणा या गोष्टीत कोणतीच कमी ठेवणार नाही, कारण शासकीय नियमावलीनुसार त्यांना सर्व कलमं लावून हा गुन्हा पुढं या ठिकाणी चालवायचा असतो. त्यामुळं सगळ्या बाजूनी आपण या ठिकाणी या प्रक्रियेला मदत करू असं या ठिकाणी आश्वासित करतो. घडलेली घटना ही निर्दयी, निर्घृण आणि आपल्या सर्वांना न शोभणारी या ठिकाणी आहे. त्यामुळं आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मताशी मी सहमत आहे.